आणि त्या विषयावर मला बोलायचंच नाही, कारण ज्या दिवशी मी आंतरवालीत त्या दिवशी तुम्ही सगळे साक्षात होते की भाषण केलं, मी त्याच दिवशी सांगितलं काय जे प्रकार झाले, म्हणजे ओबीसी बांधव असो किंवा maratha असो, असा शब्द वापरलेला आहे, ते आजच गंगात गोडीनं आले, संपला विषय. आपला स्वभाव सरळ आहे, बेगडाट फेगडाट नाही. आणि मी काल सुद्धा ते मी उत्तर दिलं होतं की अरे यार हे चांगलं नाही, हे चांगलं. त्यामुळे त्या विषयात काय आता काय असतं, शेवटी मला चल नाही तर समाजाला दुःख होईल असं कोणीच करायला नाही पाहिजे, या मतावरती मी कायम आहे. आणि पुन्हा तो शब्द वापरतो मी की डॉक्टरला चांगलं माहिती की मी असले करूच शकत नाही असले विषय, कारण ते आपल्याला आवडत बी नाही. काय असेल मग समोर असतं लगेच, मी समोर असतं आपल्याला.
पण ज्यांनी केलं त्यांच्याबद्दल काय म्हणाल, का केलं असं?
मी सांगितलं ना आत्ताच तुम्हाला, त्याच त्याच विषयात मी तर काल तर मी काय म्हणतात ना, बिना कॅमेऱ्याचंही बोलला तुम्ही, आपला स्वभाव बघितलेला आहे, म्हणजे काय बेगडाट फेगडाटपणा नाही आहे. हे उगाच काय गालबोट लावायचं काम आहे विनाकारण.